नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालदिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 10 ओळींचे marathi bhashan. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज आपण सर्वजण बालदिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. बालदिन हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांना मुलांबद्दल खूप प्रेम होते, म्हणून त्यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर रोजी देशभरात बालदिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस मुलांच्या आयुष्यात आनंद आणि सकारात्मकता घेऊन येतो. आपण सर्वांनी मिळून मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक मुलाला आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षित वातावरणाचा हक्क मिळाला पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण मिळून आजच्या दिवशी मुलांना प्रेम, आदर आणि प्रोत्साहन देऊया. आपल्या सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.